बटेंगे तो कटेंगे नाही, आता बटेंगे तो फटेंगे हा इशारा आपल्याला सगळ्यांना मिळालाय. दिल्लीतील लाल किल्ला परिसरात 10 नोव्हेंबरला बॉम्बस्फोट घडवून आणला. तपासात पहिल्यांदा कारमधील DNA नमुन्यांवरून डॉक्टर उमर उन नबीची ओळख पटली. त्यानंतर फरीदाबादमध्ये छापे टाकून डॉक्टर मुजब्बिल गनाई आणि आता डॉक्टर आदिल राठेर यांना ताब्यात घेण्यात आले. या चौकशीमधून एक सुशिक्षित व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूल समोर आलंय, ज्याचा उद्देश अनेक ठिकाणी मालिका हल्ले करण्याचा होता आणि त्यांना परदेशातून यू कासा नावाच्या हँडलरकडनं मार्गदर्शन मिळत होतं. हे सगळंच आपण, तुम्ही आणि मी, आपण बातम्यांमधून बघितलंय. पण एक गोष्ट लक्षात येते का? या सर्व दहशतवादी कारवायांमध्ये भारताचे नागरिकत्व असलेल्या औरंग्याच्या अवलादी होत्या. याचसाठी आपण सगळ्या भारतीयांनी एक व्हायला हवंय, कारण सत्तेसाठी उलेमा बोर्डाच्या समाजविघातक मागण्या सुद्धा मान्य करत सह्या करणारे, नव्या वक्फ बोर्डला विरोध करणारे, एकीकडे वोट चोरीचा कांगावा करून दुसरीकडे SIR ला विरोध करणारे, ज्यांना मशिदीचे भोंगे चालतात पण हनुमान चालिसा नको असं म्हणणारे, स्वतःला लिबरल हे गोंडस विशेषण लावतात. भाषावाद, प्रांतवाद करून हिंदू हिंदूंमध्ये फूट पाडतात. पण दुसरीकडे मात्र मतांसाठी काही विशिष्ट समाजाला जवळ करतात. तिथे भाषा, प्रांत सक्ती नाही. अशा लोकांपासून सावध राहा. लक्षात ठेवा, आता बटेंगे तो कटेंगे नाही, बटेंगे तो फटेंगे होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.